नमस्कार.
नमस्ते.
तुमची ओळख द्या ना सर्व.
ड्रायव्हर तामखडा.
तामखडा काय आज ही गाडी तुम्ही हाकलली तर त्याबद्दल काय प्रतिक्रिया असणार?
नाही काय अर्थ, चांगली गाडी पळाली, डावी उजवीने चांगली पळाली.
हा काय.
बिनजोड म्हणलं की फडके शेटची म्हणजे आठवण येते असं म्हणायचं.
आता देखील ना आम्ही येताना ना त्यांच्या इथनंच आलो आम्ही फार्म हाऊसच्या जवळ ना कुठेतरी त्यांची आठवण आली हो.
हा, फार्म हाऊस. नाही नाही, खरंच आहे. बिनजोड म्हणलं की त्यांची मला आठवण येते असं म्हणायचं.
आज देखील असेच तुम्ही एक पालेगावचा बादल आर्या संदीप देसाई आणि प्रथमेश वैभव शेठ मोठे यांचा मेहबूब 8001 ही गाडी हाकलली, तर काय तुम्ही काळजी घेतली थोडी गाडी हाकलताना?
नाही का, ते खान चेंज आहेत त्यामुळं ते उजवीत असताना मग तो डावीने पळाला, आज मी उजवीने पळाला, मग गाडी चांगली पळाली नाही का.
हम्म, हम्म. आजपर्यंत तुम्ही एवढ्या या गाड्या हाकलता या क्षेत्रामध्ये तुमचा काय अनुभव असेल?
अनुभव म्हणजे आता कसं पहिल्यापासून मी गाडी हाकालतो त्यामुळे अनुभव म्हणायचा. गाडी कशी हाकलायची, कसा बैल पळवायचा.
दादा, तुम्ही या शर्यती क्षेत्रामध्ये सर्वात पहिली कुणाची गाडी हाकलली असेल काय?
मुंबईत का?
हा.
मुंबईत तशी गाडी आम्ही आपलं मोरपीची गाडी एक हाकलली.
हम्म, हम्म.
कडवळीचा आपला तो शिवाजीचा चेंद्या शेलार मामाचा वावेचा, हा तो भरपूर गाड्या पळवल्या.
हा, वावेगर कडवली. पण कधी तुम्हाला असं वाटलं बाबा या गाड्या आणल्यापासून मला उजेडात आलो मी?
तसं आता कसं आम्ही कसं पहिल्यावरनं गाडी मुरबीची आणायचो. मुरबीची गाडी तसं आणायला लागल्यापासून मी कसं लय क्षेत्रात म्हणजे नाव झाले आमचं मुरबीची. आणि नंतर मग शिवाशेट्टी चंदी आहे शेलार मामाचा.
आणि मग इकडे वरती या घाटामध्ये कोणाची गाडी तुम्ही पहिले हाकलली असेल?
पहिले भरपूर गेले आमची एक जुनी बैल पळवली सरपंचाची आमच्या, ती एक बैल पळवली होती सोन्या राजा, त्याच्यात म्हणजे ड्रायव्हर झालो थोडं थोडं आम्ही शिकलो जाईल.
हां, हां. तुम्हाला कोणी शिकवला काय?
तसे आता कसं मी मुंबईलाच होतो पहिलं बैलांसंग, तिथं शिकलो
हां. म्हणजे तुम्ही एक बैल सांभाळताना तुम्ही बैलाच्या सोबत जायचे का तिकडं?
ते बैलांसंग सोबत होतो
मग नंतर मग गाडीवर ड्रायव्हर.
आपलं. हां, शिकलो असं रेसला बसून, रेसला दोन चार वाजता बसून बसून शिकलो.
मग तुम्ही जेव्हा शिकले तेव्हा किती वयाचे होते काय?
नाही तर वय माझं मापातच होतं. म्हणजे 2003 सालापासून गाडी पळवतो, 20-22 वर्ष मी बैल पळवतो.
हां, हां. आता या 20-22 वर्षाचा अनुभव ना कुठेतरी कामा येतो.
हो तर
आता समजा आता मुंबईला समजा एखाद्याची गाडी चाकोरीला गेली तर ती बाहेर कशी काढायची त्या तासात?
ती कशी कसं असतं बाबा, बैलाकडे त्या गाडी सरली बाबा बैल सावरून घ्यायचा, बाबा जे बैल तिकडे गेला तर डावीकडे गेला तर उजवीचा बैल धरून सावरून गाडी घ्यायची आणि गाडी हाकलायची, असं हिसाब आहे.
पण मुंबईमध्ये ना तुम्हाला लय मागणी असेल ना, बाबा माझ्या गाडीवर बस, त्याच्या गाडीवर, असा कधी भेदभाव?
नाही नाही, लय मुंबईत लय म्हणजे काय कसं तो विश्वासाला महत्व आहे, विश्वासू ड्रायव्हर असं नाही.
आणि ना एक या या शर्यती क्षेत्रातला एक हिराच बोलता येईल, तो आपल्यात आज आहेत ना आहेत, एक पंढरी शेठ फडके यांच्याबद्दल तुमचं काय मत असेल?
शेट ते फडके शेट ते होऊन फडके शेटच गेलं. बिनजोड म्हणलं की फडके शेटचे म्हणजे आठवण येते असं म्हणायचं.
आता देखील ना आम्ही येताना ना त्यांच्या इथनंच आलो आम्ही फार्म हाऊसच्या जवळ ना कुठेतरी त्यांची आठवण आली हो.
हा, फार्म हाऊस. नाही नाही, खरंच आहे. बिनजोड म्हणलं की त्यांची मला आठवण येते असं म्हणायचं. म्हणजे कसं कसं ना पण बिनजोडला त्यांचं नाव होतं आणि शांत संयमपणाने शर्ती करायची.
आणि एक सांग, म्हणजे पंढरी शेठ अड्ड्यात नसला तर मजाच नाही हो.
नाही नाही, ती कसं शेट शेट ते शेट होऊन गेलो.
आणि आज जरी शेठ असते तर या अड्ड्याला आले असते 100%.
100%, 100% काय अडचण नाही.
आणि ते मी बघतो ना त्यांचा कसा असतो का ना, आता जरी आता समजा इथे मैदान आहे तरी ते बोलतात का आमच्या फार्म हाऊसला या, बिंदास राहा ना शर्यतीला जा.
हो हो हो, नाही का तिथं भरपूर लोक यायचे, विश्रांती तिथे घ्यायची आणि मग यायची मैदानाला. काय अडचण नाही, चांगलं होतं.
नक्कीच नाही, या शर्यती क्षेत्रातला एक हिराच गेला.
नाही नाही, गेलं म्हणजे बिनजोडसाठी का नाही खास म्हणजे तिथल्या माणसांची आठवण येते. चांगलं होतं.
आणि एक विचार झाला, जे आता नवीन ड्रायव्हर येतात त्या लोकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
नाही नाही, ड्रायव्हर आता कसं आता शेवटी कसं ते ड्रायव्हर हे ड्रायव्हर झालं. नवीन कसं नवीन ड्रायव्हर झालेत, आता अनुभव गोष्ट तर त्यांना थोडं ते माहिती असतं.
चालेल का, धन्यवाद. एक तुम्ही वेलात वेल काढून तुम्ही ही मुलाखत दिली.
आभार आहे.
तुम्ही पहिले दोन्ही बैल अनुभवले असतील ना पहिले?
हो, मुंबईत पळवले ते.
हा काय, समजा मुंबईमध्ये तुमचं काय नियोजन असतो पूर्ण?
मुंबईला कसं तर आहे दोन चार बैल ते नियोजन असतं बैल पळवायला किंवा गाडी हाणायला मी पहिल्यापासून मुंबईला असतो सारखं बैल, त्यामुळं मुंबईला मग ओळख जास्त आपली.
नक्कीच ना, जे जे मानाचे मुंबईचे मैदान असतात त्यावेळेस तुम्ही येता म्हणजे येता 100%.
फिक्सच असतो मी.
ते पण टेम्पो घेऊन येता डायरेक्ट.
हो.
मी बघितलं ना मुंबईला एक तुमचाच नंदी पलतो आपला, एक मानघरचा बादल,
वादळ आहे, परत मथुर आहे, आद्याचा बिरजे आहे, अशी आहेत बैल.
बिरजा आहे.
परत दोरलीचा Harnya आहे.
वर म्हणजे त्या गाड्या तुम्ही हाकलता हो, म्हणजे काहीतरी तुमच्यात एक चांगला गुण असेल गाडी हाकलण्याचा, त्यामुळे बसवत असेल खूप जण.
विश्वास माणसाचा म्हणजे विश्वासाला महत्व आहे. विश्वास आणि पहिल्यापासून मुंबईला मी गाडी जास्त पळवली, त्यामुळे मुंबईला आपल्या विश्वास आहे, आपल्याला गाडी पळवायला बोलावले.
एक या बैलगाडी क्षेत्रातली ना रन मशीन बोलला जातो तुम्हाला, म्हणजे जी थापा मारायची सुरुवात झाली ना ती थांबतच नाही तुमची मग.
नाही नाही, कसं आता ती जिद्दीने गाडी हाकायला लागते, असा विषय असतो. किंवा शर्यत आहे शेवटी बैल पळायला लागते ती, आणि आपलं काम आपण केलं पाहिजे.
काय कस असतं हो गाडी हाकलताना?
कसं असतं तर बैल पाळण्यावर ड्रायव्हरचं म्हणजे बैल बघून गाडी हाणणं व्यवस्थित जिथे तिथं पोरं सुद्धा गाडी उठावणं, हे असं गाडी कशी हाणायची, कसा बैल पळवायचा, हे असं दिमाग लावून गाडी हाणायला लागते.